कवी विद्याधर सीताराम करंदीकर यांची ही कविता किनारा. सर्वजण सोबत असूनही किनारा कसा एकटाच उरतो, असा एकाकी किनाऱ्याचं वर्णन त्यांनी यातून केलेलं आहे. तर कवितेचं नाव आहे किनारा. घननीळ सागराचा घननाद येतो कानी, घुमती दिशा दिशात लहरीमधील गाणी. चौफेर सूर्यज्वाला वारा अबोल शांत, कोठे समुद्र पक्षी गगनी फिरे निवांत. आकाश तेज भारे माडांवरी स्थिरावे, भटकी चुकार ओढी लाडात संत धावे. वाळूत स्तब्ध झाला रेखाकृती किनारा, जवळी असून पाणी अतृप्त तो बिचारा. जलधी बरोबरीचे आभासमान नाते, त्याची न त्यास धरती संकेत फक्त खोटे. सानिध्य सागराचे आकाश पांघराया, सानिध्य सागराचे आकाश पांघराया, परी साथ ना कुणाची अस्तित्व सावराया, परी साथ ना कुणाची अस्तित्व सावराया.